काल आम्ही गावी आलोय आणि आज आमचा टायगर फोनवर बोलतही नाही. काल तरी थोडा थोडा बोलत होता, पण आज तर त्याला खूप राग आलाय.
काल बोलत होता थोडा, आज रुसलाय, लय रुसलाय तो.
<laughs>
जेवण झालंय, काल पण जेवण दिलंय रात्री किती अकराला जेवलाय. मी दुपारी जेवण देऊन आलेलं नाही का तुम्हाला दाखवलेलं, म्हटलं हा बघा जेवत नाही, तर तो ते जेवलाच नाही. तसंच ते जेवण पडलं, रात्री फेकून दिलं. मग दुसरं जेवण त्याला रात्री पुन्हा दिलं. ते अकरा वाजता त्याला ये रे बाबा जा रे बाबा करून करून त्याच्या डोक्यावर कपाळावर हात फिरवून तेव्हा ते सुमितनी आणि त्याच्या पप्पांनी त्याला कसं कसं भरवलं जेवण. आणि आज पण सकाळी तसाच, सकाळी रुसून बसलाय, जातोय सारखा त्या खिडकीतून. मला बाय केलं ना त्यांनी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तर त्याच्या तेव्हापासून तो त्या खिडकीतच बसून आहे. तर खिडकीत जातोय आणि बघतोय खिडकीतून गेली अजून कशी आली नाही. कारण मी मार्केटला जाते ना तेव्हा त्या खिडकीतच बघत असतो ना, गेली की लगेच येते मी अर्ध्या एक तासामध्ये मार्केटमधून. तर त्याला तसंच वाटलं ही गेली मार्केटला का कुठे. पण आता बॅगा घेऊन आले म्हटल्यावरती झालंय कल्याण त्याचं. त्याला वाटलं आता ही काही लवकर येत नाही, तो सारखा जाऊन असं लावून त्या खिडकीमध्ये असा बघतोय नुसता. आता म्हटलं चला व्हिडिओ कॉल करूया. आता मुलगा गेलाय, त्याला मी बोलवलंय, आता तू जरा बाहेर होता, तर म्हटलं मला व्हिडिओ कॉल करू दे, त्याच्याशी बोलू दे जरा, बोललं की जरा बरं वाटेल. तर चल साक्षी आपण त्याला कॉल लावूया.
हा लाव लाव कॉल लाव, बघू बोलतोय का आता.
हम्म. टायगर कुठे आहे?
टायगर.
ए तागुडी, ए माझी तागुली कुठं गेली का ती? ए तागुली बघ कशी फिरते. अगं बाई बाई अगं आवाज देते मला.
<laughs> बघतोय.
ए तागू, ए नाही तुला बोलायची नाही तागू. ए माझी सोना, का ग माझी बाई लुसली का ग? लुस लुसली. अगो बाई बाई बघा हो. अरे का ग माझी सोना अशी करते ग तागुडी? मी तुला नाही नेलं म्हणून जा म्हणतो, बोलायचं नाही मला. <laughs> बापरे तागू, तुला नाही बोलायचं माझ्याशी, जा बोलतोय जा. तागू जा म्हणतोय जा, मी खेळणार आहे इथं आता, मला कोण नाही म्हणतोय बघायला, जा खेळ म्हणतोय तू, जा गावाला जा सोडून मला. बघा बघा कसं भुकतोय बाबा. सोन्या,
मम्मीचा फोन आलाय बघ, काय बोलते.
ए टायगर, ए माझी तागुली, ए माझी तागू, ए अगं माझी सोना, नाही बोलणार तू माझ्याशी, नाही बोलणार तागू.
लयच राग आलाय.
बघा बघा कसा भांडतोय ग माझ्या सोनुल्या. ए छकुला, तू का जेवत नाही? तू का जेवत नाही? तू जेवत का नाही बाबुडी? हा आले माझे. बघा बघा, बोलूच देत नाही मला. तुला एवढा राग आला माझ्या, तुला एवढा राग आला, मी तुला नाही नेलं गावाला म्हणून. सोनिया असं ना करायचं बाबू, मी कामासाठी आले ना, तुला आणणार आहे परत मे महिन्यात. हे माझे तागू, या या या. ए टायगर, तागू, ए तागू, तागुली, ए माझी सोना आहे ना तू, तू का गलुसली माझ्या बरं?
मम्मी सोबत बोलतात.
ए माझी बबुली, ए तागू, ता नाही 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 बोलायचं टायगरला. जाऊ दे जाऊ दे, मी उद्या येणार आहे ना सोन्या. बघा किती लांब जाऊन उभा राहिला तो, बघा बघा त्या शेडमध्ये जाऊन एकदम लांब उभा राहिलाय. हा काय सोनूल्या असं करते बाबू तू? तागू मला तुझी पण आठवण येते ना तागुडी, असं ना करायची बाबू, तू माझी गुड बॉय आहे ना. नाही बोलणार तू, नाही बोलणार माझ्याशी, मग मी तुला मलाई आणणार आहे ना, मी मलाई आणणार आहे ना. तू माझ्या मागे लागलेली ना सोने. जा बोलतोय जा,
गेला चल तू इकडं.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ठेव मग ठेव. हा
भांडतोय.
भांडतोय बघितलात ना कसा भांडत बसलाय, बोलतोय तू का सोडून गेलीस मला. लय तो एकदम हिरसलाय तिकडे, त्याला आठवण येते ना. आता आम्ही सगळेच इकडे आलोय, साक्षी पण आली, मी पण आली, त्याचा दादा पण आला समीर. त्यामुळे आमच्या म्हणजे जवळची आम्ही व्यक्ती जास्त करून तिघ जण जास्त आहोत. मी आणि समीर तरी जास्त जवळच आहे. त्या सुमित बरोबर त्याचा अजिबात पटत नाही, म्हणजे सुमित त्याला दमबीम देतो ना, मग तो काय करतो सुमितला घाबरतो थोडासा, पण तसा लाड पण करतो तो. पण आमच्या घरात फक्त तो सुमितलाच घाबरतो, बाकी कोणाला घाबरत नाही. बाकी सगळ्यांनी किती त्याला दम द्या, किती ओरडा, तो अजिबात हे करत नाही, घाबरत नाही. सगळ्यांना त्याला माहिती आहे हे लोक माझ्याशी जास्त रूडली वागत नाही आणि जास्त हे करत नाही, मला माझा रागरोष करत नाहीत आणि मला मारणारे नाहीत ही लोक. पण सुमित कसा आहे, डायरेक्ट फटका देतो ना, मग तो घाबरतो लगेच, असं आहे. तर आता खूप रुसलाय तो, आता उद्या जाणार आहे. कालच आलोय आम्ही आणि आलोय तर थोडंसं काम होतं गावात, म्हणजे थोडंसं गावाला काम होतं आमचं म्हणून आलेलो. थोडंसं घराची साफसफाई करायची असते, आमच्या घरात इथे कोण राहत नाही म्हणून म्हटलं चला एक दोन दिवसासाठी आम्ही एक दिवस येतो, यायलाच आमचा चार पाच तास जातात. आणि आल्याच्या नंतर मग साफसफाई, आता काल संध्याकाळ झाली आम्हाला यायला सात वाजले. आणि आल्याच्या नंतर मग आज आम्ही पूर्ण दिवस साफसफाई, घर सगळं साफसफाई केली. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता संध्याकाळ झाली, आता रा रात्रीच आम्ही निघणार होतो, पण रात्रीचं कसं गाड्यांचा प्रॉब्लेम चालू आहे इथं थोडंसं एस टीचं, त्याच्यामुळे म्हटलं उद्या जाऊया आपण, आज नको एवढ्या रात्र होईल एकदम, म्हणून म्हटलं उद्या निघूया. तर तो टायगर बघा किती रुसलाय, माझ्याशी बोलायला तयार नाही, भांडतोय माझ्याशी. आता गेल्यावरती काय माझी खैर नाही, टायगर माझ्याशी आता बोलणार नाही, लय रुसून राहणार आहे.
तर हे आमचं गाव, हे आमचं घर. तुम्हाला बोललेली मी की तुम्हाला गावचा व्हिडिओ बनवून दाखवेल, पण आता टायगर नव्हता म्हणून म्हटलं आपला स्वतःपुरता कसा काय ब्लॉग बनवायचा, म्हणून तरी पण थोडासा एक प्रयत्न हा छोटासा माझ्याकडून, म्हणून मी आपला म्हटलं छोटासा आपला व्हिडिओ बनवावा. सर्वजण विचारतात मला तुमचं गाव कोणतं, तर हे गाव आहे आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये मड पारगाव हे आमचं गाव आहे, मडतर्फे पारगाव. आणि छोटी झाडं वगैरे लावलेली आहेत तिथं, आंब्याची झाडं. आंब्याला मोहर पण भरपूर आलाय. हा हे बघा आंब्याला मोहर पण भरपूर आलाय, यावर्षी भरपूरच या आंब्याला मोहर आलाय. याला काय आला नाही, तीन आंब्याची झाडे आहेत आणि हा एक छोटा. तर हा केसरी आंबा आहे आणि हा हापूस आहे आणि तो बदामी आंबा आहे. हा हा बदामी आंबा आहे.
आता आम्ही खूप आंबे खाणार आहे बघा, एवढे आंबे खाणार आहे.
आणि हा मे महिन्यात टायगर आला ना की टायगर त्या झाडांमध्येच जातो आतमध्ये.
<laughs>
दाखवेलच आता या महिन्यात आणू, मे महिन्यात. या ह्याचं लावलेले आहेत गुलाबांची गुलाब.
गुलाबच.
आणि हे एकदम ना देशी गुलाब आहे. या गुलाबाचा वास इतका भारी येतोय ना, खूप मस्त आहे. हे बघा गुलाब आलेली आहे तिकडे, भरपूर आलेली आहे. हम्म आणि एका एका या फांदीला ना भरपूर गुलाब येतात, वासही मस्त येतोय, मस्त वास येतोय एकदम देशी गुलाब. ते आपण नाही ते नाही का आपण गुलकंद खातो, गुलकंद खातो त्यामध्ये गुलाबाचा कसा कळ्यांचा वास असतो, पाकळ्या असतात, सेम तसाच वास येतो.
पॉन्ड्स पावडर. <laughs> हा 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 वास येतो हा.
हे पण गुलाबच आहे, छोटी छोटी गुलाब पण भरपूर झाले, तोडायचे उद्या तोडून टाकेल. हे असं साफ करायला यायला लागतं आम्हाला, याच्यामध्ये गवत होते भरपूर. तो गवत अर्धा काढलं मी सकाळी, अजून तिकडचं बाकी आहे काढायचंय. या आंब्यांमध्ये पण लय गवत होतो. इकडे चूल पेटवली आज. गावी आलं तर गावच्या सारखं थोडंसं राहिलं की बरं वाटतं हे ना.
<laughs>
एकदमच सगळी सिस्टम मुंबईची नाही केलेली, आम्हाला तर अजिबात नाही आवडत. मला गावी आलं की गावच्या सारखं सगळं आवडतं. आणि आमचं असं घर आहे, इकडून आमचा गेट आहे, हा इथे गेट आहे, तो गेट आहे. गेटच्या बाहेर गाडी आणली की गाडी तिकडे लावतो. आणि इथून पूर्ण हा बघा तो ब्रिज, ब्रिज जरा मोठा करून दाखवा, वरून दाखव.
थांब मी वरतून दाखवते.
तो ब्रिज आहे, हायवे ब्रिज आहे तो नगरचा. मड मडगाव आहे ना, मडगाव मधून आहे ना, म्हणजे घाट आपण क्रॉस केला ना, उतरलो ना खाली माळशेज घाट, की तिथून डायरेक्ट हा जो ब्रिज लागतो. आणि त्या ब्रिज आमचा एकदम घरापासून सगळं समोर एकदम दिसतो, संपूर्ण मोकळी आहे इथून.
तर आल्यापासून आमच्या आज दिवस तर नुसता कामातच गेलाय. सकाळपासून आलो, साफसफाई तीन महिने झाले आली नव्हती. आता मागे आलेली तर ती काय एक दिवस राहिली, पटकन गेली निघून, त्यामुळे साफसफाई काही जास्त करता नाही आली. म्हटलं चला आता जावं, घर बांधलंय तर म्हटलं साफसफाई तर करायलाच पाहिजे. असं नाही की या वर्षातून एकदा आणि सहा महिन्यातून एकदा, मग ते घराची एकदम नासधूस होते. त्यासाठी आम्हाला यावंच लागतं. तसे माझे मिस्टर येतच असतात, पण त्यांना कसं तर मा पुरुषांना कसं घर आणि बा स्त्रियांचं साफसफाई आणि पुरुषांची साफसफाई त्याच्यात फरक असतो. म्हणून मी एक दोन दिवस तरी येते आणि हे घरदार असं साफ करून जाते. आतमध्ये हे घर इकडं.
आपण घरात एंट्री केलेली आहे
हम्म एंट्री गेले.
आणि आमचा छोटूसा टी व्ही.
बटन नाही लावलं लाईटीला? आहे? काय झालं? काय करायला लागलं?
वरती जाते मी ही सीडी वरती जायला, टेरेसवरती. तुम्हाला वरती जाऊन मी सगळा व्ह्यू दाखवते पूर्ण. हे बघा, मी वरती आले आणि हे खाली. हे अशोक चक्र. रात्री ह्याची आम्ही लाईट ऑन करतो.